बघा, चंदन अगरबत्ती तुम्हाला शंभर रुपयामध्ये अर्धा किलो मिळते. तीनशेची अगरबत्ती पण शंभरला. अरे वा, मस्त. हे दोनशे रुपये प्राइस आहे, ऐंशी रुपयाला मिळते बघा. त्या ज्या आहेत त्या पन्नास रुपयाला आहेत, पन्नास रुपये पावणे आहेत बघा. वीस रुपयाला. जेवढ्या छोटे छोटे मध्ये व्हरायटी आहेत ना, ह्या सगळ्या वीस वीस रुपयाला आहेत बघा. ही तीनशे रुपयाची अगरबत्ती तुम्हाला दीडशे रुपयाला मिळते. याचा सुगंध खूप छान आहे आणि भरपूर चालते ही अगरबत्ती बघा. दोनशेची अगरबत्ती तुम्हाला शंभरने मिळते. हे बघा, साठ रुपये प्राइस आहे, तुम्हाला तीस रुपयात मिळते बघा. पन्नास रुपयाचे शंभर ग्राम आहे, मला शंभरचं पॅकेट पन्नासला मिळते. हे बघा, हे धूप स्टिक्स आहेत, पंचावन्न रुपये प्राइस आहे, तुम्हाला तीस तीस रुपयामध्ये मिळतात हे. हे बघा, दोनशे चाळीस रुपये प्राइस आहे आणि तुम्हाला मिळते शंभर रुपयाला साई फ्लोराची अगरबत्ती आहे. हे बघा, या आहेत त्या पन्नास पन्नासला आहेत आणि बाकीच्या ज्या आहेत त्या सगळ्या शंभरला आहेत. ही दोनशे साठ रुपये किंमत आहे, एकशे चाळीसला मिळते बघा. हे बघा, दोनशे पंचवीस रुपये किंमत आहे आणि तुम्हाला शंभरला मिळते ही. पाच पाच रुपयाला आहेत सगळे पॅकेट वगैरे. अच्छा बघा, शंभर रुपये प्राइस आहे आणि तुम्हाला डायरेक्ट इथे मिळते तीस रुपयामध्ये. बघा, अडीचशे रुपये किंमत आहे आणि तुम्हाला मिळते सत्तर रुपयामध्ये हा कापूर, सत्तर रुपये शंभर ग्राम.
माल चांगला आहे, किमतीमध्ये व्यवस्थित आहे.
अच्छा, भरपूर गर्दी असते कारण जे चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्त्या मिळतात आणि खूप स्वस्त आहेत, म्हणजे एम आर पी पेक्षा खूप कमी किमतीमध्ये इथे अगरबत्त्या मिळतात बघा. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे मस्जिद बंदरला. ॲक्च्युली मी आलेली अगरबत्तीची शॉपिंग करण्यासाठी. तर इथे मस्जिद बंदरला जात होता एक शॉप मला दिसला जिथे खूप छान अशा अगरबत्त्यांचा सुगंध येत होता. तर म्हटलं चला इथला पण एक ब्लॉग शूट करूया. ॲक्च्युली छोटंसं दुकान आहे पण अगरबत्त्या सगळ्या इथे एक नंबरच्या आहेत. क्वालिटी खूप क्वालिटी आणि सुगंध खूप सुंदर आहे. तर बघूया आपण या शॉपमध्ये कोणकोण कोणकोणत्या प्रकारच्या अगरबत्त्या आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. तर या शॉपमध्ये येण्यासाठी पहिले तुम्हाला मी लोकेशन सांगते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. या शॉपमध्ये येण्यासाठी आपल्याला यायचं आहे मस्जिद बंदरला आणि मस्जिद बंदरच्या वेस्ट साईडला येऊन इथे श्रीशा ड्रायफ्रूटच्या बाजूलाच बघा श्री राधिका अगरबत्ती म्हणून आहे शॉप. शॉप छोटासाच आहे पण गर्दी भरपूर असते इथे, कारण अगरबत्ती खूप चांगल्या क्वालिटीची मिळते आणि सुगंध खूप छान असतो इकडच्या अगरबत्त्यांचा. तर बघूया आता आतमध्ये आपण कोणकोणत्या प्रकारच्या अगरबत्त्या आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. तुम्ही कुठून आहात काका?
खारवरून.
खारवरून. कधीपासून घेता अगरबत्ती इथे?
आता आम्ही दरवर्षी येतो इथं.
दरवर्षी चांगली अगरबत्ती असते?
अगरबत्ती चांगली असतं, प- मा- सामानामध्ये अ, प- प- माल चांगला असतो, किमतीमध्ये व्यवस्थित आहे.
अच्छा, आणि काकी तुम्ही कुठून आलात?
ते आम्ही सेम.
तिकडून खारवरून आलात काय? इथे येते अगरबत्ती दरवर्षी घ्यायला? अच्छा, हे बघा, म्हणजे कुठून कुठून अगरबत्ती घ्यायला येतात बघा. तर या काकांची ओळख करून दाखवते. काका, नाव सांगा तुमचं.
धीरूभाई ठक्कर.
धीरूभाई ठक्कर, ओके. कधीपासून आहे दुकान तुमचं इथे?
दुकान तर जुनी, खूप जुनी आहे, पण अगरबत्ती व्यवसायामध्ये वीस वर्ष झाले आम्हाला.
अच्छा, अरे वा, वीस वर्ष झाले बघा अगरबत्ती व्यवसायामध्ये. आणि अगरबत्त्या खूप छान आहे तिथे, क्वालिटी खूप सुंदर आहे बघा. अं, म्हणजे क- कुठून पासून आहे म्हणजे अगरबत्ती, काय रेट आहे तुमच्या अगरबत्तींचे?
पन्नास रुपये पाव किलो पासून स्टार्ट आहे आणि दोनशे रुपये पाव किलो, चारशे रुपये पाव किलो.
अच्छा. अच्छा, जशी जशी तुम्हाला रेंज आहे ना, तर त्या त्या रेंज प्रमाणे इथे अगरबत्त्या मिळतील. अं, तर दाखवता काय कोणकोणत्या प्रकारच्या अगरबत्त्या तुमच्याकडे?
हो हो, सगळी माझी स्वतःची प्रोडक्ट आहे.
अच्छा, तुमचे स्वतःचे प्रोडक्ट आहेत का हे?
हो, सगळी.
अच्छा.
शंभर रुपये पाव किलो अगरबत्ती आहे ती.
अच्छा, ही शंभर रुपये पाव किलो आहे बघा अगरबत्ती.
आणि
परंपरा म्हणून आहे.
वेदा.
वेदा. अच्छा, या-
कळस आहे ऐंशी रुपये.
यांची रेट काय आहे?
ही शंभर.
शंभरची अग- अं, शंभरची आहे का? म्हणजे दोनशे बघा, दोनशे रुपये.
हा, अडीचशे अडीचशे ग्राम आहे, अडीचशे ग्राम आहे.
अच्छा, दोनशे रुपये रेट आहे आणि तुम्हाला इथे शंभर रुपयात मिळते बघा वेदा अगरबत्ती. आणि ही तीनशेची आहे, ही कितीला?
शंभर रुपयाची आहे.
तीनशेची अगरबत्ती पण शंभरला. अरे वा, मस्त. आणि अं, ही बघा कल अं, कलश म्हणून आहे अगरबत्ती, ही पण ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाची.
दोनशे रुपये प्राइस आहे, ऐंशी रुपयाला मिळते बघा.
स्टार्टिंग रेंज आहे पन्नास.
आणि या ज्या आहेत त्या पन्नास रुपयाला आहेत, पन्नास रुपये पावणे आहेत बघा. आणि अं, किमती बघू शकता इथे. ह्या पन्नास रुपयाला आहे.
हो.
ही बघा, ही दोनशेची दोनशेची प्राइस आहे याच्यावर.
हा, शंभर रुपये लिहिले पाव किलोचे आणि दोनशे रुपये अर्धा किलोचे लिहिले.
अच्छा, दोनशे रुपये अर्धा किलोचे आहेत आणि शंभर रुपये पाव किलोचे आहेत. अच्छा अच्छा.
आपल्याकडे पन्नासला मिळतील.
आणि आपल्या इथे यांच्याकडे पन्नास रुपये पाव किलोने मिळते बघा. शंभर रुपये प्राइस आहे पाव किलोचे आणि तुम्हाला इथे पन्नास रुपये पावने मिळते. आणि ह्या छोट्या कशा आहेत?
ही वीस रुपयाची आहे.
वीस रुपयाला शंभर ग्राम अगरबत्ती बघू शकता तुम्हाला इथे वीस रुपयाला मिळते.
शंभर ग्राम.
आणि अं, याच्यामध्ये पण बऱ्याचशा तुम्हाला व्हरायटी आहेत बघा. अं, रजनीगंधा म्हणून आहे, अं, हरिओम म्हणून पण आहे अगरबत्ती. तर अं, ही आहे शंभर ग्राम चाळीस रुपयाला, तर ही पण वीस रुपयाला मिळते बघा. आणि अं, श्रीकृष्ण म्हणून आहे, याची शंभर रुपये प्राइस आहे.
कृष्णा.
आणि ही कितीला मिळते? नाही सॉरी, चाळीस रुपये प्राइस आहे, ही पण वीस रुपयाला. म्हणजे याच्यामध्ये जेवढ्या छोटे छोटे मध्ये व्हरायटी आहेत ना, ह्या सगळ्या वीस वीस रुपयाला आहेत बघा. अजून कोणकोणत्या ब्रँडच्या आहेत तुमच्याकडे अगरबत्त्या?
भरपूर ब्रँड आहे माझ्याकडे, ऐंशी ब्रँड, ऐंशी ब्रँड आहे.
ऐंशी ब्रँड आहेत. अच्छा, वाव. आणि अ, पारसमणी वगैरे कसं आहे? नागचंपा, पारसमणी वगैरे किती?
दीडशे रुपये पाव किलो आहे. दीडशे.
दाखवा ते.
विकतात ते कुठलं? बाजूला आहे.
हे बघा, पारसमणी म्हणून अगरबत्ती आहे, खूप सुंदर आहे, सुगंध छान आहे त्याचा. आणि हे ही कितीला आहे बोलले?
कॉन्फिडन्स आहे. दीडशे.
हे बघा, तीनशे रुपये प्राइस आहे, तुम्हाला दीडशे रुपयामध्ये मिळते पारसमणी. आणि कॉन्फिडन्स म्हणून आहे, ही तीनशे रुपयाची अगरबत्ती तुम्हाला दीडशे रुपयाला मिळते.
आहे.
हा बघा, हा गोल्डन फ्लोरा आहे, हा पण छान आहे. सो याचा चारशे रुपये प्राइस आहे. कितीला आहे?
दोनशे.
अच्छा, ही दोनशेला आहे, अर्धा प्राइस आहे याची. चांगले सुगंध, सगळ्या सुगंध एकदम भारी येतो याचा सगळ्याचा.
यावर्षी नवीन लॉन्च केलेली पानळी अगरबत्ती आहे.
अच्छा.
दोनशे रुपये पाव किलो आहे.
अच्छा, पानडी म्हणून आहे अगरबत्ती, दोनशे रुपये पाव आहे. चारशे रुपये किंमत आहे, म्हणजे दो पाव किलोची आणि दोनशे रुपयामध्ये मिळते तुम्हाला. आणि भरपूर क्वालिटी आहे त्यांच्याकडे, आतमध्ये पण वरती पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. ती विठ्ठल म्हणून दाखवा ना, श्री विठ्ठल म्हणून.
तरी विठ्ठल दाखवा.
अच्छा, हे बघा, ही विठ्ठल म्हणून आहे, फ्लोरा अगरबत्ती आहे ही. ही कितीला आहे?
तीनशे पंचवीस.
हे बघा, ही तीन पाचशे किती आहे, पाचशे पन्नास प्राइस आहे आणि इथले तीनशे वीसला, तीनशे पंचवीसला. अच्छा, हे बघा, याचा सुगंध खूप छान आहे आणि भरपूर चालते अगरबत्ती. बघा, वैदेही म्हणून आहे मसाला अगरबत्ती, चारशे दहा रुपये प्राइस आहे आणि कितीला मिळते ही? अडीचशे रुपयाला मिळते ही बघा.
मस्त मिलन, गोल्डन मिलन.
गोल्डन मेलन. अच्छा, ही कितीला आहे? शंभरला.
शंभर रुपयाला पाव किलो आहे ती.
हे बघा, दोनशेची अगरबत्ती तुम्हाला शंभरने मिळते. वाव, ह्याचा सुगंध खूप छान येतो, म्हणजे टरबूज सारखा सुगंध येतो याचा बहुतेक. टरबूजचीच आहे का ही?
टरबूजची आहे.
अच्छा, तेव्हा टरबूज सारखा सुगंध आहे त्याचा.
पण आपली प्रोडक्ट आहे.
अच्छा, तुमचीच प्रोडक्ट आहे. श्री बघ, श्री राधिका अगरबत्ती म्हणून हे स्वतःचे ब्रँडचे त्यांचे प्रोडक्ट आहेत. हे कितीला आहेत? हे साठ रुपये प्राइस याची किती?
तीस रुपये.
हे बघा, साठ रुपये प्राइस आहे, तुम्हाला तीस रुपयात मिळते बघा हे.
आणि ही कोण आहे?
अच्छा, बघा, हे कोन आहेत, धूप कोन आहेत. हे कितीला आहेत?
पन पन्नास रुपयाचे शंभर ग्राम आहे.
पन्नास रुपयाचे शंभर ग्राम आहे. प्राइस दिलेली आहे एकशे वीस रुपये. ते सुगंध खूप छान आहे सगळ्यांचा. वेद मंत्र म्हणून धूप कप आहे ते. आणि हे बघा, ठाकूरजी म्हणून आहे, ग्रह शांती. तर हे सगळे धूप कप आहेत वेगवेगळे. प्र याच्यामध्ये किती पीस असतात?
पन्नास रुपये, बारा पीस आहे.
अच्छा, बारा पीस आहेत. पंच्याऐंशी रुपये प्राइस आहे. कितीला आहे?
पन्नास.
पन्नास रुपयाला मिळते. आणि ही एकशे वीसचा आहे सांब्रणीचा. हा कितीला आहे? हा पण पन्नासला आहे.
पन्नास.
सगळे पन्नासलाच आहे. मला शंभरचं पॅकेट पन्नासला मिळते. आणि ही ऊदची आहे, ऊदची छान असं सुगंध. तर हिची पण काहीतरी एक शंभर रुपये प्राइस आहे. हे पण तुम्हाला पन्नास पन्नास सगळे बॉक्स मिळतात बघा. स्टिक आहेत ना हे?
ठीक आहे.
हे बघा, हे धूप स्टिक्स आहेत, पंचावन्न रुपये प्राइस आहे, तुम्हाला तीस तीस रुपयामध्ये मिळतात हे. आणि वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत, म्हणजे पर्पल आहे, ब्लू जेवेल आहे, रेड वेल्वेट आहे आणि ग्रीन ग्रीन जेवेल आहे. कसे वेगवेगळे फ्रे फ्रेग्रन्स आहेत याच्यामध्ये. बघा, गणपतीसाठी मोठ्या मोठ्या अगरबत्त्या पण आहेत इथे.
लॉंग स्टिक
हे बघा, साई फ्लोराच्या आहेत, सहा तास जळते. अच्छा, हे बघा, दो शंभर रुपयाला.
पाच कांडी आहे, शंभर रुपयाची आहे.
हे बघा, दोनशे चाळीस रुपये प्राइस आहे आणि तुम्हाला मिळते शंभर रुपयाला. साई फ्लोराची अगरबत्ती आहे ही. या सगळ्या शंभरच्या आहेत.
ही पन्नास.
हे बघ, या आहेत त्या पन्नासला आहेत. हे बघ, या आहेत त्या. हे बघ, या आहेत त्या पन्नास पन्नासला आहेत आणि बाकीच्या ज्या आहेत त्या सगळ्या शंभरला आहेत. म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या आहेत ना त्या शंभरला आहेत, या जाडवाल्या आहेत त्या. आणि याची बघा, हे एकशे पाचला आहे, तर ती तुम्हाला पन्नासला मिळते बघा. आणि आतमध्ये पण बघू शकता भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे. खूप साऱ्या चंदनच्या, लेव्हेंडरच्या, केवड्याच्या सगळ्या तुम्हाला सगळे फ्रेग्रन्स मिळतील.
सगळे
तिकडे फक्त सॅम्पल पीस आहेत आणि तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये, पाहिजे तेवढ्या क्वालिटीमध्ये सगळ्या इथे अगरबत्त्या मिळतील. अगरबत्त्याच्या भरपूर व्हरायटी आहेत आणि अगदी पन्नास रुपये, तीस रुपयापासून तुम्हाला इथे अगरबत्ती मिळते बघा. आणि खूप सुंदर सुंदर छान अगरबत्त्या आहेत. ही पण शंभरला आहे का?
ही ऐंशीची आहे, ही शंभरची आहे.
ही ऐंशीची आहे आणि ही केशर चंदनची शंभरला आहे. केशर चंदन आहे, ही शंभरला आहे. हे बघा, पंढरपूर अगरबत्ती आहे, फ्लुक्सो फ्लुक्सो अगरबत्ती आहे ही महालक्ष्मी. तर ही तुम्हाला तीनशेची अगरबत्ती दीडशेला मिळते. आणि ही साई फ्लोरा जी आहे एकशे चाळीसला आहे ही.
एकशे चाळीस.
ही दोनशे साठ रुपये किंमत आहे, एकशे चाळीसला मिळते बघा. तुम्हाला अगरबत्तीसोबत बाकीचं सगळं म्हणजे पूजेचे साहित्य पण मिळतील.
कपूर आहे, धूप आहे.
हा कू कापूर आहे, धूप आहे, तेल वगैरे आहे इथे. कसं तेल आहे?
तेल हे एकशे वीसचे आहे.
अच्छा, एकशे वीसचं तेल आहे बघा. एक हे शंभरला आहे आणि हे एकशे वीसला आहे, लिटर आहे, एक लिटर. हे बघा, दोनशे पंचवीस रुपये किंमत आहे आणि तुम्हाला शंभरला मिळते ही. आणि इथे बघा तुम्हाला पूजेचे सगळे हळ हळदी कुंकू वगैरे सगळं आहे यांच्याकडे. हे बघा, हळदी कुंकूचे पॅकेट्स वगैरे आहेत. कितीला आहे ते पॅकेट हे हळदी कुंकूचे? पाच पाच रुपयाला आहेत सगळे पॅकेट वगैरे हे. आणि इथे पण बघा अजून पण भर भरपूर प्रकारचे बघा कलेक्शन आहे त्यांच्यामध्ये. एक आहेत. अच्छा, हे बघा चार प्रकारचे धूप स्टिक्स आहेत ह्या. आणि या कितीला आहेत?
Ninety six.
Ninety six रुपयाला आहे, म्हणजे एकशे ऐंशी रुपयाचं पॅकेट तुम्हाला नाईन्टी सिक्स मध्ये मिळते बघा. शालीमारच्या आहेत या. या कशा चंदनच्या?
ते शंभर रुपये अर्धा किलो आहे ते.
शंभर रुपये अर्धा किलो आहे. हे बघा, चंदन अगरबत्ती तुम्हाला शंभर रुपयामध्ये अर्धा किलो मिळते. ही मोगरा आहे ना, ही पण शंभर रुपये अर्धा किलो आहे का?
हा मोगरा आहे.
हे पण मोगरा अर्धा किलो आहे अगरबत्ती शंभर रुपयाची. आणि ही कुठली आहे? Fruit forest.
Fruit forest पन्नास वाले आहे ती सगळी तुम्ही दाखवली ना,
ही स्ट्रॉबेरी पण आहे बघा, ही स्ट्रॉबेरी फ्लेवरची, तर ही पण तुम्हाला शंभरला मिळते. हे बघा, सुवर्णचंपा म्हणून पण आहे, तर ही पण तुम्हाला शंभरला मिळते पाव किलो.
त्याबरोबर सिंपल आले.
हे बघा, इथे धूप आणि कापूर पण आहेत सगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या म्हणजे पॅकेटमध्ये आहे. शंभर ग्राम पासून तुम्हाला पॅकेट मिळते बघा इथे.
शंभर ग्राम सत्तर रुपयाचे आहे.
हा चाळीस ग्राम पासून आहे. हा कितीला आहे?
हा तीसचे आहे.
हा सत्तरचा आहे.
अच्छा, बघा शंभर रुपये प्राइस आहे आणि तुम्हाला डायरेक्ट इथे मिळते तीस रुपयामध्ये कापूर. आणि हा कितीला? शंभर रुपयाला.
हा सत्तर रुपयाला.
अच्छा, बघा अडीचशे रुपये किंमत आहे आणि तुम्हाला मिळते सत्तर रुपयामध्ये हा कापूर. हा धूप कसा आहे?
सत्तर रुपये शंभर ग्राम आहे.
सत्तर रुपये शंभर ग्राम. हे बघा भीमसेन कापूर पण आहे इथे, भीमसेन ओरिजिनल कापूर आहे. तर हा तुम्हाला पाव किलो अडीचशे रुपयाला मिळते, म्हणजे हजार रुपये किलो आहे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही इथे, कंटिन्यू गर्दी चालूच असते या, बघू शकता
किती एक तास?
चार तास आहे मसाला आहे.
भरपूर गर्दी असते, कारण इथे चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्त्या मिळतात आणि खूप स्वस्त आहेत, म्हणजे एम आर पी पेक्षा खूप कमी किमतीमध्ये इथे अगरबत्त्या मिळतात बघा.
नाही ना, ते त्या बॉक्समध्ये.
आणि तुम्ही ते बघू शकता कापराच्या वाती वगैरे ज्या आहेत, सॉरी कापसाच्या वाती वगैरे पण आहेत. तर सगळ्या प्रकार सगळ्या याच्यामध्ये आहेत बघा. कापूस आहे, कापूसच्या वाती पण केलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला सगळे जे पूजेचे जे साहित्य आहे तर ते साहित्य पण तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मंडळी आले तर या नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे अगरबत्तीची. तर आता लवकर गणपती बाप्पा येतात आणि गणपती बाप्पासाठी मस्त अशी पूजेची सगळ्या साहित्यांची आणि अगरबत्त्यांची इथे शॉपिंग करा. बघा श्री राधिका म्हणून अगरबत्ती आहे. या इथे सर्व प्रकारचे मसाला सेंटेड अगरबत्ती, धूपस्टिक आहे, धूप आहे, कापूर आहे, पूजे सगळे सर्व साहित्य तुम्हाला होलसेल होलसेल भावामध्ये मिळतील. तर हा जो नंबर आहे आणि ॲड्रेस आहे तर तुम्हाला तो डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. तर पंधरा गोमुख भुवन म्हणून मस्जिद बंदर ब्रिजच्या जवळ हा मार्केट आहे. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे अगरबत्तीची. तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान अशा क्वालिटीच्या अगरबत्त्या आहेत, खूप स्वस्त आहेत आणि मस्त आहेत. एम आर पी पेक्षा तर पन्नास टक्केपेक्षा पण काही अगरबत्त्या एकदम कमी किमतीमध्ये आहेत. तर ॲक्च्युली दुकान छोटा जरी असला तरी इथे गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी असते, कंटिन्यू गर्दी चालूच असते, कारण क्वालिटी खूप छान आहे अगरबत्त्यांची आणि प्राईस पण खूप कमी आहेत. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करायची अगरबत्त्याची आणि पूजेच्या सगळ्या साहित्यांची. तर मंडळी आजचा हा माझा अगरबत्ती मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.